नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, welcome to SP sir Sahyadri Academy. So विद्यार्थी मित्रांनो, सर्वात महत्वाची आणि महाराष्ट्रातील सर्वात मोठी जाहिरात आज महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या द्वारे प्रसिद्ध करण्यात आली आहे. ते म्हणजे पशुधन विकास अधिकारी गट अ पदासाठीची परीक्षा. त्याची जाहिरात नुकतीच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या वेबसाईटवर आलेली आहे, प्रसिद्ध झालेली आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत कधीही नाही ना भूतो ना भविष्यती एवढी मोठी जाहिरात, जवळपास 2795 पदांची जाहिरात, पशुसंवर्धन विकास अधिकारी गट अ पदाची जाहिरात महाराष्ट्र लोकसेवा आयोगाद्वारे प्रसिद्ध करण्यात आली आहे. सो तुम्ही फक्त अर्ज करा. ओके, अर्ज केल्यानंतर 100% नोकरीची खात्री तुमची आहे असं मी तुम्हाला आजच डिक्लेअर करतो. म्हणजे एवढी मोठी संख्या, एवढी मोठी पदसंख्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या द्वारे जाहीर करण्यात आली आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, कोणकोणत्या प्रवर्गासाठी किती किती जागा अलॉट केलेल्या आहेत, परीक्षेमध्ये अर्ज करण्याचा कालावधी काय आहे, कोणाकोणती डिग्री यामध्ये बसते, म्हणजे अर्ज करण्यासाठी कोणकोणते विद्यार्थी पात्र आहेत, वयोगणना करण्याचा दिनांक काय आहे, त्या सर्व गोष्टी आपण पाहूया. ठीक आहे, सो सुरुवात करूया. महाराष्ट्र शासनाच्या कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागाकडून प्राप्त मागणी पत्राच्या अनुषंगाने पशुधन विकास अधिकारी महाराष्ट्र पशुसंवर्धन सेवा गट अ, ओके, गट अ ची पद भरतीकरिता विहित ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. जवळपास 2795 पद. ठीक आहे, सो एकूण पद आहेत. सो कोणकोणत्या प्रवर्गाला किती किती पदसंख्या आहे त्या गोष्टी आपण पाहूया. ठीक आहे, महिलांना किती आहेत, खेळाडूंना किती आहेत, अनाथ विद्यार्थ्यांना किती आहेत, त्याच्यामध्ये अपंगांसाठी सुद्धा काही विशेष जागा देखील ठेवण्यात आल्या आहेत, त्यांच्या संबंधी देखील आपण चर्चा करूया. ठीक आहे, सो भरावयाच्या पदांचा सामाजिक समांतर आरक्षणाबाबतचा तपशील खालील प्रमाणे. सो एकूण पदे, ठीक आहे, अनुसूचित जाती ज्याला आपण SC म्हणतो, ओके, एकूण पद जी आहेत 2795 पदांपैकी SC कॅटेगरीला 376 पदं आलेली आहेत. ठीक आहे, त्यामध्ये मुलांसाठी 244, महिला SC असतील त्यांना 113 आणि खेळाडूंसाठी 19 पदं देण्यात आली आहेत. ठीक आहे, त्यानंतर अनुसूचित जमाती ज्याला आपण ST म्हणतो, ST कॅटेगरीमध्ये एकूण 196 पद आहेत. त्यापैकी सर्वसाधारण म्हणजे जे जेंट्स आहेत मेलला 127, फिमेलला 59 आणि अनाथ जे खेळाडू आहेत खेळाडूंसाठी 10 पदं दिलेली आहेत. अनाथला कुठल्याही प्रकारचे इकडे पदसंख्या मेन्शन करण्यात आलेली नाहीये. त्यानंतर विमुक्त जाती, त्यामध्ये अप्रवर्गासाठी 79 पद आहेत एकूण, सर्वसाधारण 51, महिलांसाठी 24 आणि खेळाडूंसाठी 4. खेळाडू असतील, परत त्यांनी पशुसंवर्धनामध्ये काही गोष्टी असतील, तो खेळाडूंना देखील एक विशेष आरक्षण इकडे देण्यात आलंय. त्यानंतर भटक्या जमाती 68 पद, एकूण 68, त्यापैकी पुरुष 45, महिलांसाठी 20 आणि खेळाडूंसाठी 3 पद राखीव आहेत. ठीक आहे. भटक्या जमाती 93, पुरुष मेल 60, फिमेल 28 आणि खेळाडू स्पोर्ट्स मधून असतील तर 5 जागा आहेत. ओके. भटक्या जमाती ड प्रवर्गासाठी एकूण 63 जागा आहेत, त्याच्यापैकी 41 जागा मेल, 19 जागा फिमेल आणि 3 जागा स्पोर्ट्स साठी राखीव आहेत. इतर मागास प्रवर्ग 535 जागा आल्या आहेत इतर मागास प्रवर्गासाठी ओबीसी साठी 348 मेल, 160 फिमेल आणि 27 जागा स्पोर्ट्स साठी दिलेल्या आहेत. ओके. आता विना मागास प्रवर्ग, विशेष मागास प्रवर्ग ज्याला आपण स्पेशल बॅकवर्ड क्लास म्हणतो SBC, 54 जागा आहेत, मेल 35, फिमेल 26 आणि स्पोर्ट्सला 3. सार्वजनिक ओके सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागास प्रवर्ग ज्याला आपण SEBC म्हणतो, सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड क्लास SEBC, 280 जागा दिल्या आहेत एकूण, त्यापैकी मेलला 182, फिमेलला 84 आणि स्पोर्ट्सला 14 जागा राखीव आहेत. आर्थिक दुर्बल घटक EWS, economically weaker section जे आहेत त्यांच्यासाठी एकूण 282 जागा, 183 मेल, 185 फिमेल आणि 14 जागा स्पोर्ट्स साठी आहेत. ठीक आहे. सो एकूण आरक्षणाच्या आधारावर जागा किती आहेत तर 2026, त्यापैकी मेलला 1316, फिमेल 608 आणि स्पोर्ट्स साठी 102. आता ओपनच्या कॅटेगरीसाठी ओपनचा प्रवर्ग जो आहे खुला प्रवर्ग, त्याच्यासाठी टोटल 769 जागा आहेत, त्यासाठी मेल 500, फिमेल 261 आणि स्पोर्ट्स मधून 38 अशा एकूण पदं आहेत 2795, त्यापैकी मेल घेणार आहेत 1816, 839 फिमेल आणि स्पोर्ट्स साठी एकूण जागा आहेत 140. म्हणजे सर्वात मोठी जाहिरात जी आहे ती आपण पाहतोय. 2795 पदांपैकी 112 पदे दिव्यांगांसाठी आरक्षित आहेत. ओके, अपंग जे आहेत दिव्यांग त्यांच्यासाठी 112 जागा राखीव आहेत. त्यामध्ये देखील वेगवेगळे प्रकार आहेत दिव्यांगांचे. ओके, दिव्यांगामध्ये देखील तुम्ही या सगळ्या गोष्टी पाहून घ्या. नंतर अर्ज सादर करायचा कालावधी काय आहे, 29 एप्रिल 2025 पासून ओके, 29 एप्रिल ते 19 मे, ठीक आहे, 29 एप्रिल 2025 ला दुपारी 2 वाजता लिंक ओपन होईल आणि 19 मे 2025 ला रात्री 12 वाजेपर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार आहे. ओके, 19 मे 2025 रोजी तुम्हाला शुल्क भरता येईल आणि स्टेट बँकेमध्ये जर चलन तुम्हाला भरायचं असेल तर तुम्ही 21 मे पर्यंत ते चलन भरू शकता. ओके, सो 22 मे चलनाद्वारे शुल्क भरण्याचा एक अंतिम दिनांक आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, बाकीच्या ज्या MPSCच्या काही गोष्टी असतील त्याच या गोष्टींमध्ये आहेत. पुढे ज्या महत्वाच्या गोष्टी आहेत त्यांच्या संबंधी आपण चर्चा करूया. ठीक आहे, नॉन क्रिमिलियर असणं आवश्यक आहे, तो दाखला तुम्हाला लागतो. खेळाडूंचं आरक्षण आहे, जे बाकीच्या ऍडव्हर्टाईज मध्ये असतं ते इकडे आपल्याला पाहायला मिळेल. ठीक आहे, दिव्यांगांसंबंधित जे काही आरक्षण आहे, दिव्यांगांसाठी जे काही सर्टिफिकेट लागेल, कोणकोणत्या गोष्टी तिकडे लागतात, हे सगळं बघणं महत्वाचं आहे. आपण अनाथांचं आरक्षण आहे ते आहे. ओके, वेतन श्रेणी, सर्वात जास्त पगार किती मिळतो सर, हे सर्वात इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, सो यस बँड जो आहे टोटल 56,100 ते 1,77,500 रुपयांपर्यंत आणि अधिक नियमानुसार जे अनुज्ञेय असतील ते भत्ते सुद्धा इकडे मिळतात. वयोमर्यादा, ठीक आहे, 1 ऑगस्ट 2025 रोजी वयोगणना मोजण्याचा तारीख आहे. तर याच्यामध्ये किमान 18 वर्ष पाहिजे आणि ओपन असतील तर 38 वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. मागासवर्गीय असतील तर 43 वर्षापर्यंत, म्हणजे OBC, त्यानंतर EWS किंवा अनाथ 43 वर्ष आणि बाकीचं प्रावीण्य प्राप्त कोणी स्पोर्ट्स मधून असेल तर 43, मागासवर्गीयांसाठी 43. ओके, माजी सैनिक वगैरे असेल तर 3 वर्ष अधिकचे दिले जातात, म्हणजे 46 वर्षापर्यंत माजी सैनिक अर्ज करू शकतात. दिव्यांग उमेदवार असतील, फिजिकली डिसेबल, त्यांना 45 वर्षापर्यंत अर्ज करता येणार. ठीक आहे, पण याचं क्वालिफिकेशन काय आहे, कोण कोण व्यक्ती हा फॉर्म भरू शकतो ते आपण पाहूया पुढे. ठीक आहे, शैक्षणिक अर्हता सगळ्यात इम्पॉर्टंट पार्ट की आम्हाला या पदासाठी आता 2795 ची जी जाहिरात आलेली आहे त्यासाठी फॉर्म भरता येईल का सर? ठीक आहे, सो शैक्षणिक अर्हता काय आहे? Possess a bachelor degree in veterinary science. कशामध्ये डिग्री आहे? Veterinary science, bachelor degree in veterinary science किंवा बघा व्हेटरनरी सायन्स मध्ये तुमची बॅचलर डिग्री असणं गरजेचं आहे, किंवा veterinary science and animal husbandry, म्हणजे ॲनिमल हजबंडरी आणि व्हेटरनरी सायन्स असं एकत्रित कोर्स ज्याने केलेला असेल पदवी, तो सुद्धा चालेल. आणि दुसरं बॅचलर डिग्री जर कोणी केलं असेल फक्त व्हेटरनरी सायन्समध्ये, ते देखील इकडे अर्ज करू शकता.
ठीक आहे. सो दुसऱ्या अनुसूचीमध्ये भारतीय विद्यापीठ किंवा पशुवैद्यकीय संस्थांकडे ती शैक्षणिक संस्था जी आहे ती मान्यता प्राप्त असली पाहिजे. अशाच ठिकाणी तुमची डिग्री झालेली पाहिजे. बऱ्यापैकी सर्वच डिग्र्या याच पॅटर्नमध्ये येतात. ठीक आहे. चलो, प्रस्तुत जाहिरातीस अनुसरून अर्ज सादर करण्यासाठी विहित केलेल्या अंतिम दिनांकास संबंधित शैक्षणिक अर्हता धारण करणे आवश्यक आहे. ठीक आहे. चलो, आता निवड प्रक्रिया काय असणार आहे, कोण अर्ज करू शकतं हे तुमचं क्लिअर झालंय. ठीक आहे. प्रस्तुत जाहिरातीमध्ये नमूद केलेली शैक्षणिक अर्हता, अनुभव इत्यादी अर्हता किमान असून, ठीक आहे, किमान अर्हता धारण केली म्हणून उमेदवार मुलाखतीस बोलविण्याकरता पात्र असणार नाही. ठीक आहे. जाहिरातीस अनुसरून प्राप्त अर्जांची संख्या आयोगाच्या कार्यनियमावलीतील तरतुदीनुसार वाजवी प्रमाणापेक्षा जास्त असेल तर मग एक्झाम कंडक्ट केली जाते. जर हवेत तेवढ्या प्रमाणात अर्ज उपलब्ध झाले नाही तर डायरेक्टली तुमच्या मुलाखती कंडक्ट केल्या जातील. आणि जर जे आहे त्या पदांपेक्षा जर जास्त प्रमाणात अर्जांची संख्या आली तर तुमची एक स्क्रीनिंग टेस्ट घेतली जाईल आणि नंतरच्या टप्प्यामध्ये मुलाखतून तुमची निवड होऊ शकते. ठीक आहे. अनुभव यापेक्षा अधिक शैक्षणिक अर्हता अथवा चाळणी परीक्षेद्वारे मुलाखतीस पात्र उमेदवारांची संख्या मर्यादित करण्यात येईल. जर जास्त नंबरमध्ये अर्ज आले तर तुमची परीक्षा होईल, त्यानंतर तुम्हाला मुलाखतीमध्ये बोलवलं जाईल. आणि जर अर्जांची संख्या कमी आली 2795 पेक्षा तर डायरेक्ट मुलाखत आणि तुम्हाला पोस्ट दिली जाते. ठीक आहे. चाळणी परीक्षा घेण्याचे निश्चित झाल्यास तुम्हाला दिनांक ते नंतर कळवतात. ठीक आहे. चलो, आता अर्ज करण्याची पद्धत काय आहे तर आयोगाच्या प्रोफाईलवर जाऊन तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या फॉर्म भरण्यासाठी आपल्याला लागतात. ठीक आहे. काय काय आहे मी तुम्हाला एकदा क्लिअर करून देतो. बरेच लोक असे असतात त्यांना कोणत्याही गोष्टी क्लिअर नसतात. ठीक आहे. खालील कागदपत्रे अर्ज करताना तुम्हाला आवश्यक आहेत. अर्जातील नावाचा पुरावा म्हणजे SSCचं सर्टिफिकेट तुमचं, वयाचा पुरावा, शैक्षणिक अर्हता इत्यादीचा पुरावा. मागासवर्गीय असाल तुम्ही तर तुमचं कास्ट सर्टिफिकेट लागतं. Okay, caste certificate. सामाजिक दृष्ट्या मागास असाल म्हणजे सोशली इकॉनॉमिकली बॅकवर्ड असाल ते लागेल. EWS असेल तर ते सर्टिफिकेट लागतं. नॉन क्रिमिलियर मध्ये तुम्ही असाल तर नॉन क्रिमिलियरचं सर्टिफिकेट लागेल. SC आणि ST कॅटेगरीला नॉन क्रिमिलियरचं सर्टिफिकेटची आवश्यकता नसते. ओके. दिव्यांग व्यक्ती असल्यास तसं त्याचं प्रमाणपत्र लागेल. माजी सैनिकांसाठी त्यांच्या तरतुदी, माजी सैनिक असल्याचा पुरावा. अनाथ आरक्षणाकरता पात्र असल्यास अनाथ असल्याचा पुरावा. खेळाडूचं आरक्षण असेल तर स्पोर्टचं सर्टिफिकेट लागतं. अराखीव महिला म्हणजे ओपनची अराखीव महिला म्हणजे कॅटेगरी मधली जी महिला असेल ती, मागासवर्गीय आर्थिक दुर्बल घटक खेळाडू दिव्यांग अनाथ माजी सैनिक आरक्षणाचा दावा असल्यास अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमेसाईल लागेल. SSC नावात बदल झाल्यास पुरावा देखील लागेल. मराठी भाषेचं ज्ञान असल्याचा पुरावा, ठीक आहे, लागू असल्यास.
ठीक आहे. लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र तुम्हाला वेबसाईटवर भेटून जातं. त्यानंतर राज्य शासकीय कर्मचारी यांच्याकरिता वयोमर्यादेतील जी काही सवलत आहे ती, ठीक आहे. चलो, हे बेसिक बेसिक जे डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्हाला एक स्पेसिफिक साईज मध्ये करून घ्यावे लागतात, त्यानंतर तुम्हाला ते अपलोड करता येतात. ठीक आहे. त्यानंतर सर्वसाधारण सूचना आहेत. पेमेंट, अर्ज भरल्यानंतर तुम्हाला ऑनलाईन स्वरूपामध्ये पेमेंट करावं लागतं. आणि बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत, सेवा उत्तर वगैरे ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला फॉर्म भरताना त्या काही गोष्टी लागत नाहीत. सो मोठ्या प्रमाणावर जाहिरात आहे विद्यार्थी मित्रांनो, ज्यांच्या ज्यांचं वेटरनरी सायन्समध्ये डिग्री कंप्लीट झालेली आहे, ओके, किंवा वेटरनरी सायन्स आणि ॲनिमल हजबंडरीमध्ये तुमची डिग्री कंप्लीट झाली असेल तर so you can eligible for the fill of application form. Okay. आणि कुठला आहे तर पशुधन विकास अधिकारी, 2795 जागांची जाहिरात आहे. क्लिअर आहे? तुर्तास थांबूया. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.